नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवतोय उन्हाळी वाळवणाचे दोन पदार्थ. कुठलीही पूर्वतयारी न करता वर्षभर टिकतात आणि बनवायलाही अगदी सोपे आहेत. पोह्यांपासून कुरडई आणि चकली बनवतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. चाळून घ्यायचे, साफ करून घ्यायचे. कधी कधी पोह्यांमध्ये कचरा असतो, कसल्या काळ्या असतात, तर त्या काढून टाकायच्या, निवडून घ्यायचे पोहे, छान साफ करून घ्यायचे. साफ करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून छान पोहे भिजवून घ्यायचे. हाताने दाबून पाणी काढून टाकायचं पोह्यांमधलं. पातळ पोहे लगेचच गोळा होतात, तर पाणी सगळं दाबून काढायचं. जास्त पाणी झालं तर चकल्या व्यवस्थित पडणार नाही. पोहे असे झाकून ठेवायचे दहा मिनिटं. दहा मिनिटं छान भिजलेले आहेत पोहे. बघा मस्त असा गोळा बनतो पोह्यांचा. पोह्यांमध्ये एक चम्मच मीठ टाकायचं, पाच ते सहा चम्मच तीळ टाकायचे, अर्धा चम्मच पापडखार टाकायचा, एक चम्मच हिरव्या मिरच्याची पेस्ट टाकायची. छान हे आता पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. चकलीसाठी आपल्याला खूप घट्टही पीठ नाही पाहिजे आणि खूप पातळही नाही पाहिजे. गरज लागली तर थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान असं मळून घ्यायचं. सॉफ्ट असं पीठ मळायचं आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने छान मळून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटं असं छान पीठ मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पिठाचे रोल बनवून घ्यायचे. प्लास्टिक पेपरवर चकल्या पाडून घेणार आहोत आपण. चकल्याच्या साच्यामध्ये असं पीठ भरून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चकल्या पाडून घ्यायच्या. खूप जास्त मोठ्या पण साईजच्या पाडायच्या नाही आणि खूप छोट्या पण नाही पाडायच्या. तीन येडे बसतील एवढ्याच साईजच्या पाडायच्या. अशा पद्धतीनं सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या. चकल्या बनवायला अगदी सोप्या आहेत, फटाफट साच्यामधून पडतात चकल्या. खूप अशी मेहनत लागत नाही. तुम्ही ह्या चकल्या एकट्याच बनवू शकता, कुणाची मदत घ्यायची गरज पडत नाही तुम्हाला. दोन दिवस छान कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या. पोह्यांची कुरडई बनवण्यासाठी मी इथं दोन दोन कप पातळ पोहे घेतलेले. पोह्यांमध्ये हलकं गरम पाणी टाकायचं. पोहे छान मिक्स करायचे पाण्यामध्ये.
पोहे असे चाळणीमध्ये काढून घ्यायचे. पोह्यांमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. अशा पद्धतीनं प्रेस करून पाणी पूर्ण काढून टाकायचं. दहा मिनिटं झाकून ठेवायचे. दहा मिनिटानंतर बघा मऊ छान असे पोहे भिजलेले आहेत. पुरणाच्या चाळणीमधून हे पुरणासारखं पाळून घ्यायचं पीठ, पुरण पाळतो त्या पद्धतीने छान अशा पद्धतीने पाळून घ्यायचं. तुम्ही एक ग्लासनी पण करू शकता किंवा अशा गळव्यानी पण करू शकता. अशा पद्धतीनं पूर्ण काढून घ्यायचं. अशा पद्धतीने केल्यामुळे गुठळ्या नाही राहणार आणि छान एकजीव होणार पीठ. पिठामध्ये एक चम्मच मीठ टाकायचं, पाव चम्मच पापड खार टाकायचा आणि छान हे पीठ दोन ते तीन मिनिटं मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर दोन गोळे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीनं रोल बनवून घ्यायचे. सेवची इथं मी जाड चाळणी घेतलेली आहे, तुम्ही बारीक पण घेऊ शकता. साच्यामध्ये पीठ असं भरून घ्यायचं. साचा बंद करायचा आणि प्लास्टिकच्या कापडवर अशा पद्धतीने कुरडई टाकून घ्यायची. खूप मोठ्या कुरडया नाही टाकायच्या, वाळत नाहीत लवकर, आणि खूप छोट्या पण नाही टाकायच्या, प्लास्टिकवरच टाकायच्या. कपड्यावर टाकल्या तर त्या निघत नाहीत व्यवस्थित. दोन दिवस कडकडीत उन्हात वाळून घेतलेल्या आहेत चकल्या पण आणि कुरडया पण. चला तर तुम्हाला तळून दाखवते. मस्त दुप्पट तिप्पट फुलतात कुरडया, लगेचच फुगून वर येतात. बघू शकता तुम्ही किती मोठी साईज झाली आहे कुरडईची. चकल्या पण तळून दाखवते. बघा मस्त अशा खुसखुशीत होतात चकल्या, मस्त अशा तळून झालेल्या आहेत बघा. पांढऱ्या शुभ्र अशा छान मस्त कुरडया झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.